मित्रांनो, अमोल मिटकरींनी सध्या संजय राऊतची भूमिका घेतली आहे अजितदादांसाठी. चांगलं आहे. उद्धवकडे संजय राऊत असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचा झाला तो पराभव झाला, असं माझं मत आहे वैयक्तिक. ते पटणार नाही तुम्हाला, मी त्याच्यावर वेगळा व्हिडिओ करणार आहे की संजयनी कसं महाआघाडीला विजय करून दिलं आणि महायुतीचा पराभव घडवून आणला लोकसभेमध्ये, आणि तुमच्या शिव्या पण खाणार आहे. पण अजितदादांनाही एका संजय राऊतची गरज होती. खरं म्हणजे शिंदेना पण एका संजय राऊतची गरज आहे. Sanjay Shirsat is no match to Sanjay Raut. Sanjay Shirsat ते नाही, कमी पडतात, कमी पडतात. तेही आहेत, हेकट आहेत, हेकेखोर आहेत, दणकट आहेत, हा आणि कणखर आहेत, बोलायलाही बेधडक आहेत, बिनधास्त आहेत. पण शेवटी संजय राऊत ज्या मुद्देसूद पद्धतीने विषय मांडतो, म्हणून तर दिवसाला काय साडेतीनशे न्यूज चॅनल त्याची बातमी चालवतात. जिथे मराठी कळत नाही तिथे ते त्यांचे कॅप्शन दाखवून त्याची चालवतात. साडेतीनशे चॅनलवर रोज सकाळी नऊ वाजता येणारा देशात मोदी पण नाही, एकटा संजय आहे. एक संजय राऊत अजितदादांना हवा होता. अमोल मिटकरीला ती संजयची जी एक अनुभवानी आलेली, तो किती वर्ष, मला वाटतं चौथ्यांदा खासदार झाला ना तो आता, नाही का? आणि मोदींपासून त्याच्या घरी जेवणं जे होतात ना, त्याला देशातले सगळे नेते येतात हो, सगळ्या पक्षांचे. आत्ता हे जरा मोदींमुळे कटुता वाढली, नाही तर मोदी सुद्धा त्याचे मित्र होते. मोदी आणि शहांशी वन टू वन मध्ये फोन करून बोलू शकत होता. मोदी समोरून आला तर क्यों संजयजी कैसे हो म्हणून त्याला गले लगत होते. खूप दोस्ती होती या सगळ्यांची. ममता ममता मैत्रीण आहे त्याची छान. पॉलिटिकल मैत्री कशी असावी त्याचा नमुना म्हणजे त्याचं सगळं. तो तुमचा चंद्रशेखर राव आला होता तर पूर्ण वेळ संजयशी बोलत बसला होता. उद्धव म्हणाला तुझी याच्याशी कशी, तो म्हणे तो राज्यसभेत होता त्यावेळेला माझी त्याची दोस्ती झाली होती. देशातल्या सर्व टॉपच्या नेत्यांशी संजयची दोस्ती आहे. संजयकडे जर आता तुम्ही सगळे कसे जाणार, पण संजयकडे एक चार सहा दिवस जाऊन आपण राहिलो ना त्याच्या बंगल्यावर, आता तर मस्त बंगला आहे त्याचा, तर तुम्हाला लक्षात येतं की संबंध देशातून त्याला पत्रकार नाही, राजकीय नेते मोठमोठे किती कन्सल्ट करतात. आज राहुल गांधीकडे कुठल्याही काँग्रेसवाल्याला महाराष्ट्रातल्या ऍक्सेस नाही, पण संजयचा फोन गेला तर राहुल उचलतो, संजय बोलू शकतो त्याशी, आणि तो जे सांगेल तेच होतं. हे सांगलीत त्यांनी दाखवून दिलं. सांगलीमधली जागा शिवसेनेला केवळ राहुल आणि संजयच्या संबंधामुळे मिळाली. एनिवे, अमोल मिटकरीला संजय राऊत होण्यासाठी अजून दहा पंधरा वर्ष घ्यावी लागतील, पण ठीक आहे. अजितदादांकडून कोणीतरी एक भांडणारा मिळाला, त्यांची बाजू कोणीच घेत नाही ना, वो तो अकेले पड गए हैं. तो ठीक आहे, अमोल मिटकरी बोलतोय, अमोल मिटकरीला पाडणार पुढल्या निवडणुकीला सुप्रिया सुळे, हे नक्की. आणि अजितदादा काही करू शकणार नाही. पण संजय राऊतची तुलना बरोबर नाही, पण आता बोललोय तर बोलून जातो की अजितदादांचा संजय राऊत अमोल मिटकरी आहे. शिंदेना एक पाहिजे, संजय शिरसाट अजून नाही, एक सुषमा अंधारे पण पाहिजे आणि भाजपला पण एक संजय राऊत पाहिजे. तर Nitesh Rane is not no match to him. आणि तो फक्त संजय विरुद्ध बोलतो, तो भाजपची बाजू मांडत नाही, तो संजय विरुद्ध बोलतो. असं कुणाच्या एका व्यक्तीच्या विरुद्ध बोलून तुम्ही पक्षाला नाही मदत करू शकत. एनिवे, अमोल मिटकरी ट्राय करते रहो. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.